या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या सामाजिक शास्त्रीय संकुल, प्रधानमंत्री उच्चतर शिक्षा अभियान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानानं कोट्यावधी मनाला स्पर्श करणारं मन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारांचे जागतिक संदर्भ या महत्त्वपूर्ण विषयावर आंतरराष्ट्रीय परिषद चार आणि पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होणार आहे. या आंतरराष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी अरब अमेरिकन विद्यापीठाचे डॉक्टर ऐमान इसो विशेष पाहुणे असणार आहे, अशी माहिती पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील सामाजिक शास्त्रे संकुलाचे संचालक डॉक्टर गौतम कांबळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेस राजाभाऊ सरवदे, डॉक्टर तेजस्विनी कांबळे, प्राध्यापक सागर राठोड आदींची उपस्थिती होती. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या सामाजिक शास्त्रे संकुल, प्रधानमंत्री उच्चतर शिक्षा अभियान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानानं कुलगुरू डॉक्टर प्रकाश अण्णा महानवर, प्रभारी कुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, प्रभारी कुल सचिव डॉक्टर अतुल लकडे यांच्या मार्गदर्शनाखाली कोट्यावधी मनाला स्पर्श करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारांचे जागतिक संदर्भ या महत्त्वपूर्ण विषयावर या आंतरराष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात आले.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सामाजिक शास्त्र संकुल, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन यांच्या वतीनं चार आणि पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या विद्यापीठामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे जागतिक संदर्भ या एका महत्त्वपूर्ण विषयावरती आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या परिषदेमध्ये साधारणपणे सात ते आठ राज्यातून आणि चार विदेशातून जे व्यक्ती आहेत, जे तज्ज्ञ आहेत ते उपस्थित राहणार आहेत. चारशेपेक्षा जास्त शोध निबंध या परिषदेमध्ये सादर केले जातील. या परिषदेमध्ये या परिषदेचं उद्घाटन विख्यात अर्थतज्ज्ञ आणि आपल्या सर्वांना परिचित असलेले डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या हस्ते या परिषदेचं उद्घाटन चार तारखेला सकाळी दहा वाजता विद्यापीठाच्या प्रांगणामध्ये होईल. या परिषदेचा समारोप जो आहे तो यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे माजी कुलगुरू, एम जी एम विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर सुधीर गव्हाणे सर यांच्या हस्ते समारोपाचा कार्यक्रम पाच तारखेला दुपारी चार वाजता विद्यापीठाच्या सामाजिक शास्त्र सं संकुलाच्या सभागृहामध्ये संपन्न होणार आहे. जसं मी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की चार देशाचे विविध जे तज्ज्ञ आहेत त्याच्यामध्ये उपस्थित राहतील. तमिळनाडू, केरळा, पुन्हा त्याच्यानंतर आंध्र प्रदेश, इकडे गुजरात, गोवा या राज्यातून सु मध्य प्रदेश या या राज्यातून सुद्धा या परिषदेला जे विविध तज्ज्ञ जे आहेत ते उपस्थित राहणार आहेत.
आंबेडकरांच्यावर काम केलेले, संशोधन केलेले जे काही संशोधक आहेत, जे तज्ज्ञ लोक आहेत, जे शिक्षक आहेत, जे विद्यार्थी आहेत, ते स ते सर्वजण या परिषदे परिषदेमध्ये मोठ्या संख्येनं उपस्थित राहतील. या परिषदेमध्ये मोठ्या संख्येनं शोधनिबंध आल्यामुळं जे काही जर्नल आहे ते जर्नल त्याच दिवशी आम्ही प्रकाशित करणार आहोत आणि त्याच्यानंतर काही आर्टिकल किंवा जे शोधनिबंध येत आहेत त्याचं पुस्तकाच्या स्वरूपात आम्ही नंतर त्याचे प्रकाशित करू. पण ह्या सगळ्या परिषदेला आपण मोठ्या संख्येनं पत्रकार बंधूंनी उपस्थित राहावं या निमित्तानं विनंती करतो.
सर, या कार्यशाळेत बाबासाहेबांच्या कोणत्या कोणत्या जीवन पैलूंचा विषय मांडण्यात येणार आहे?
याच्यामध्ये याच्यामध्ये भारतीय राज्यघटनेवरती चिंतन होईल, त्याच्यानंतर अर्थतज्ञ बाबासाहेबांच्यावर चिंतन होईल, दलितांच्या विषयी केलेलं जे काय काम आहे बाबासाहेबांनी त्यांच्याविषयी चिंतन होईल, महिलांच्या विषयी बाबासाहेबांनी जे काय काम केलेलं आहे त्याच्याविषयी चिंतन होईल, जे काही डेव्हलपमेंट प्रोजेक्ट्स आहेत मग ते सोन नदी प्रोजेक्ट्स असतील किंवा अजून जे काय त्या आपल्या आसाममध्ये किंवा वेस्ट बेंगॉलमध्ये जे बाबासाहेबांनी जे काम काम केलं मोठं, जे धरण निर्मितीचं जे काय काम केलं त्याच्यावर सुद्धा चिंतन होईल. अशा वेगवेगळ्या पैलूवरती बाबासाहेबांच्या या दोन दोन दिवसामध्ये चिंतन मंथन सादरीकरण होणार आहे आणि एक अतिशय इंटेलेक्च्युअल ट्रीट जे आहे ते या निमित्तानं होईल. सोलापूर जिल्ह्यामध्ये बाबासाहेबांच्या वर आंतरराष्ट्रीय परिषद घेण्याची ही पहिलीच वेळ आहे, त्यामुळे एका ह्या ऐतिहासिक अशा परिषदेला आपण सर्व पत्रकारांनी उपस्थित राहावं अशी या निमित्तानं मी विनंती करतो.
Okay, thank you.
Ayush hospital doctor B P Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर एकवीस अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्त्याण्णव.